इलाहाबाद उच्च न्यायालयाने उत्तर प्रदेश राज्य सरकारवर तब्बल ₹75,000चा दंड ठोठावून एक ऐतिहासिक आणि प्रभावी निर्णय दिला आहे. हा खटला एक चिंताजनक प्रवृत्ती दर्शवतो, जिथे पोलीस अधिकारी नागरिकांच्या मूलभूत स्वातंत्र्याचे संरक्षण करण्याऐवजी वाहवा मिळवण्याला प्राधान्य देतात. न्यायमूर्ती अब्दुल मोईन आणि न्यायमूर्ती बबिता रानी यांच्या खंडपीठाने बहराइच जिल्ह्यातील एका अत्यंत सनसनाटी एफआयआरला रद्द केलं, ज्यात अपहरण आणि धार्मिक धर्मांतराचा खोटा आरोप करण्यात आला होता. मुख्य मुद्दा होता याचिकाकर्ता उमेद उर्फ उबैद खान याला वारंवार अवैधपणे ताब्यात ठेवणं. कथित पीडित वंदना वर्माने 19 सप्टेंबर 2015 रोजी मॅजिस्ट्रेटसमोर स्पष्टपणे सांगितलं होतं की ती पतीच्या घरगुती त्रासांमुळे कंटाळून स्वेच्छेने घर सोडून गेली होती आणि तिचे अपहरण किंवा धर्मांतर झालेले नव्हते. तरीही मटेरा पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी हे प्रकरण पुढे नेलं. उमेद खानला 18 सप्टेंबर 2025 रोजी अटक करण्यात आली होती आणि पोलिसांच्या उदासीनतेमुळे आणि दोषमुक्त करणाऱ्या पुराव्यांवर कोणतीही सुधारात्मक कारवाई न केल्यामुळे तो 1.5 महिन्यांहून अधिक काळ तुरुंगात राहिला. अदालतचा हा निर्णय कायदेशीर प्रक्रियेचा छळ म्हणजे वेक्सेशियस आणि स्पष्ट गैरवापर म्हणून घोषित करून जबाबदारीच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. न्यायालयाने राज्याला अवैधपणे कैद केलेल्या उमेद खानसाठी भरपाई म्हणून ₹50,000 आणि उर्वरित ₹25,000 कायदेशीर मदत सेवांमध्ये जमा करण्याचा आदेश दिला आहे. हा रिपोर्ट घटनांचा क्रम, नवीन बीएनएस अंतर्गत विशिष्ट आरोप आणि पोलिसांनी दुर्लक्ष केलेले सर्वोच्च न्यायालयाचे पूर्वीचे निर्णय, जसं अर्नेश कुमार विरुद्ध बिहार राज्य, यांचे सविस्तर विश्लेषण करतो. हे न्यायिक हस्तक्षेप कलम 21 म्हणजे जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या अधिकाराचे संरक्षण करण्यासाठी आणि धर्मांतरण विरोधी कायद्यांसारख्या कठोर कायद्यांचा दुरुपयोग राजकीय फायद्यासाठी किंवा इतर हेतूंसाठी करणाऱ्या उत्तर प्रदेशच्या अधिकाऱ्यांसाठी एक कडक संदेश देण्यासाठी का महत्त्वाचा आहे?